माननीय लोकप्रिय आमदार सुनील भाऊ राऊत सौजन्याने हा मराठी दांडिया मुंबईतला पहिला या ठिकाणी संपन्न होतोय आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण त्या दांडियामध्ये सहभागी झाला. खरोखरच भाऊ, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की इतक्या मोठ्या प्रमाणात दरवर्षी तुम्ही हा दांडिया या ठिकाणी संपन्न करता. बरं, एवढं सगळं करत असताना देखील लोकांच्या मनातील दुःख समजून घेण्याचं बळ त्यांच्यामध्ये आहे. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये जी पूरस्थिती निर्माण झालेली आहे, त्या पूरग्रस्तांना, आपल्या शेतकरी बांधवांना, आपल्या बळीराजाला, आपल्या या जगाच्या पोशिंद्याला भाऊनी सढळ हस्ते मदत केलेली आहे, ज्याचा कुठेही त्यांनी गाजावाजा केलेला नाही आहे. आणि असा हा गाजावाजा न करणारा आपला सगळ्यात आवडता आणि लोकप्रिय आमदार म्हणजे सुनील भाऊ राऊत, त्यांच्याच सौजन्यानं हा मराठी दांडिया या ठिकाणी संपन्न होतोय. दांडिया संपला नाही, कारण बक्षिस बाकी आहेत. आपण सगळ्यांनी जो उत्तम नृत्य केलेला आहे त्यातल्या काही जणांना हे बक्षीस मिळालेलं आहे. इथे मी फक्त विनंती करेन कार्यकर्त्यांना की युवा सेनेचे पदाधिकारी फक्त स्टेजवरती राहतील, बाकीच्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेज मोकळं करायचं आहे. युवा सेनेचे पदाधिकारी स्टेजवरती राहतील, बाकीच्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेज मोकळं करायचं आहे. या ठिकाणी परीक्षक जे लाभले होते आपल्याला, ज्यांनी संपूर्ण हे पटांगण पिंजून काढलं, त्याच्यातले चांगले हिरे शोधून काढलेले आहेत, असे आपल्याला लाभलेले परीक्षक श्रीयुत विशाल कासले नृत्य दिग्दर्शक आहेत. महेश कदम आणि अंगिरस खरात यांच्या हस्ते आपण त्यांना सन्मानित करणार आहोत. विशाल कासले.